फळ झाडापैकी आपण ड्रॅगनबद्दल आज व्हिडिओ करतोय. तर सविस्तर व्हिडिओ आपली शेती आपली प्रयोगशाळा यूट्यूब चॅनलवर टाकलेला आहे, तो नक्कीच तुम्ही बघावा. अजूनही तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब नक्कीच करा. तर हे जे समोरचं स्ट्रक्चर दिसतंय हे तुम्हाला ड्रॅगनसाठी शेतकऱ्यांनी तयार केलेलं आहे, जे की लोखंडी आहे. सहा फुटाचे पाईप त्यासाठी वापरले आहेत आणि चार फूट वरती आहेत, दोन फूट जमिनीत गेलेले आहेत. तर अशा प्रकारे सोपं सोपं जे तंत्र आहे ते त्यांनी हे सुद्धा जी लागवड आहे ती तुम्ही बघत असाल तर हे तैवानमधून आणलेलं हे झाड आहे, जे की या बांबूच्या साहाय्याने वर ते घालतील आणि त्यानंतर या ठिकाणी रोप राहील, या ठिकाणी रोप राहील आणि या ठिकाणी रोप राहील आणि अशा प्रकारे या रोपाच्या साहाय्याने ड्रॅगन याच्यावरती लागवड ही केल्या जाईल. तर सविस्तर व्हिडिओ बघण्यासाठी आपली शेती आपली प्रयोगशाळा नक्कीच बघा. त्याच्यामध्ये आपण त्या चर्चा केलेली आहे. जवळजवळ सहा ते सात प्रकारच्या वाण लागवडी त्यांनी या ठिकाणी केलेल्या आहेत, जे की फक्त आणि फक्त ड्रॅगन फ्रूटच्या या ठिकाणी त्यांनी लागवड केलेली आहे. आता जर बघत असाल तर कलम केलेलं जे ड्रॅगन आहे ते चांगल्या प्रकारे आता वाढ जी ते वाढ या ठिकाणी आपल्याला दिसते, वाढ या ठिकाणी आपल्याला दिसून आलेली आहे आणि या स्ट्रक्चरवरती ते नंतर चढवतील. तसंच जर अलीकडच्या प्लॉटमध्ये त्यांचे प्लॉट जर तुम्ही बघितला तर वेगवेगळ्या जाती त्यांनी जवळजवळ भाऊ किती सात का सात जाती त्यांनी या ठिकाणी लावलेल्या आहेत आणि त्या सात जाती या समोरच्या प्लॉटमध्ये आहेत. तसं त्यांचं दहा एकरचं हे क्षेत्र आहे. बाजूला जर बघा असेल तर सुंदर असं श्री बालाजी भगवानचं मंदिर आपल्याला या ठिकाणी दिसतंय. तर भाऊ जातीचे नावं तरी सांगा.
अ, सर याच्यामध्ये डी थ्री डी थ्री आहे, चायना रेड आहे, रेनबो आहे, अ, परत
या इकडं. हां हां हो हो सी व्हरायटी पण आहे, रेड जम्बो, येलो पण आहे.
सी सी व्हरायटी आहे, रेड जम्बो आहे, रेड हां येलो पण आहे.
बरं, तर हे सर्व त्यांची हे लावलेले आहेत. हे ते डी थ्री तायवानचं आहे, बरोबर?
हो सर, हो.
तायवानमधून तुम्ही या ठिकाणी लावलेली लागवड केलेली आहे.
हो हो.
तर या ठिकाणी तायवानचं हे जे झाड आहे हे तुम्हाला दिसते. सविस्तर व्हिडिओ आम्ही फार मोठी चर्चा आपली शेती आपली प्रयोगशाळावरती केलेली आहे चॅनलवरती, तो सविस्तर व्हिडिओ लवकरच येतोय. तर दुसरा प्रयोग त्यांनी या ठिकाणी या रिंगचा सुद्धा केलेला आहे, जी की लोखंडी रिंग तुम्हाला दिसते, ते त्याचीही चर्चा आम्ही केलेली आहे. सगळ्यांना रामराम, हाय हाय, रामराम, सगळ्यांना रामराम. तर आपल्या शेतकरी मित्रांना नक्की शेअर करा. अजून हा बाग तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. तर नवीन नवीन आपल्या शेतीमध्ये आलं पाहिजे, तर साहजिकच आहे, त्याला आणायला त्यांना भरपूर खर्च येतो, प्रयोग करायला खर्च येतो. तो त्यांनी ज्यांना ज्यांना शक्य आहे त्यांनी त्यांनी करावं आणि ते आपण आपली शेती आपली प्रयोगशाळेच्या माध्यमातून तुमच्यासमोर मांडू, जेणेकरून आपल्या देशाचा आपल्या शेतकऱ्यांचा त्यातून फायदा होईल.
तर ही जी लागवड आहे, ही लागवड मी सध्या या ठिकाणी पाहतोय, तर तशी मी अजून लागवड पाहिलेली नाही आणि चांगल्या प्रकारचा जे फायदा आहे त्यातून आपल्याला समोर भविष्यात जर झालाच तर त्याचाही व्हिडिओ टाकू. म्हणजे शोकगाथा आणि यशोगाथा दोन्हीही आपण करतो, त्यातली यशोगाथाच होईल या शंका नाही. तर त्यांचा सविस्तर व्हिडिओ आपण टाकलेला आहे, तो नक्कीच तुम्ही बघावा. त्यांच्या हे नवीन त्यांचं ही prayoshala आहे, ही थोडक्यात काही गुंठ्याचं क्षेत्र आहे का अर्धा एकर येईल काही अर्धा एकर, हे
हो सर, तीनशे तीनशे पोलच्या आसपास आपण याला लागवड.
तीनशे पोल एक अर्धा पाऊण एकरचं क्षेत्र आहे आणि अर्धा पाऊण एकरच्या क्षेत्रामध्ये त्यांची ही prayoshala आहे, पण त्यांचं दहा एकरचं क्षेत्र आहे. ते त्यांचं फार मोठं आणि चांगलं ड्रॅगन फ्रूट आपल्याला बाजूच्या प्लॉटमध्ये दिसतंय. बाजूनी फार चांगलं त्यांनी झाडं झुडपं लावून या ठिकाणी चांगलं नंदनवन केलेलं आहे. या ठिकाणी जर बघत असाल तर श्री बालाजी भगवानची मंदिर फार सुबक असं त्यांनी या त्यांच्या क्षेत्रामध्ये तयार केलेलं आहे. हे जे ते मंदिर तुम्ही समोर बघताय आणि ही ही जी लागवड आहे ही लागवड मला विशेष वाटली म्हणून तुमच्या समोर मांडतोय आणि याचा सविस्तर व्हिडिओ सुद्धा आपण टाकणार आहोतच. तर सध्या सगळं सर्वांना रामराम. व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंटमध्ये लिहा. आपणही काही नवीन प्रयोग केले असतील किंवा करणार असाल तर आपल्या कमेंटमध्ये किंवा आपला नंबरसुद्धा दिलेला आहे त्यावर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता, जेणेकरून आपण त्याचं जे सविस्तर मांडणी ती आपण शेतकऱ्यासमोर करू. तर भाऊंनी फार चांगला प्रयोग या ठिकाणी केला, त्यांना धन्यवाद देतो. हे सगळं व्यवस्थापन ते या ठिकाणचं हेच बघतात. तर सर्वांना राम राम.